ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
खोतवाडी ग्रामपंचायतीकडून बांधकाम परवाना देण्यात दुजाभाव. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीकडून देण्यात येणाऱ्या बांधकाम परवाना हा अवैध असला तरी देखील दुजाभावाने दिल्याचे अनेक प्रकार समोर येत आहेत. खोतवाडी स्थानिक ग्रामपंचायतीकडून अवैध बांधकामांना परवाने देताना गंभीर स्वरूपाचा दुजाभाव केल्याचे आरोप ग्रामस्थांनी केले आहेत. काही निवडक नागरिकांना नियमबाह्यरित्या बांधकाम परवानगी दिली जात असताना इतरांना तशा स्वरूपाच्या मागण्यांवर नकार दिला जात आहे. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले. गावातील काही नागरिकांनी सांगितलं की ग्रामपंचायतीने नियम धाब्यावर बसवून काही धनदांडग्या व्यक्तींना बांधकामाची परवानगीची मुभा दिली जात आहे, परंतु सर्वसामान्यांनी तशीच परवानगी मागितल्यास नियम आहेत असं सांगून त्यांची कामे चिरीमिरीसाठी थांबवली जातात. यामुळे शासनाच्या धोरणाचा आणि स्थानिक प्रशासनाच्या विश्वासार्हतेचा भंग होत आहे, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. गेल्या काही महिन्यांपासून गावातील नागरिक व बांधकाम व्यावसायिक बांधकाम परवाने मिळवण्यासाठी ग्रामपंचायतीच्या कार्यालयात वारंवार चकरा मारत आहेत. मात्र कोणताही ठोस निर्णय न घेता ग्रामपंचायतीकडून अर्ज फेटाळले जात असल्याचा आरोप आहे. काहींनी सांगितले की परवाना देण्यासाठी अप्रत्यक्षरित्या आर्थिक मोबदला मागितला जातो आहे. या प्रकारामुळे गावातील चौकात दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली असून पारदर्शक व समान न्याय देणारी यंत्रणा निर्माण करण्याची गरज असल्याची भावना नागरिक व्यक्त करत आहेत. संबंधित बांधकाम परवान्यासाठी नगर रचनाची परवानगी घेणं आवश्यक आहे. ग्रामपंचायतीने परवाना दिला तरी तो कायदेशीर आहे का ते तपासणं महत्त्वाचं आहे. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.